एवढा मोठा ब्रिज आहे ना की आम्ही cut to cut cut to cut आणि आम्ही सगळे ब्रिज चेक केले की मजबूत आहेत की नाही, आणि हो आणि thank God सगळे मजबूत निघाले, नाही तर तुम्हाला व्लॉग बघायला नसता मिळाला. पोचून दाखवतो. पोचलोय आम्ही तिथे, पालखी नाचवते. तू येणार आहेस हा? असं सकाळपासून चार वेळा बोललोय मी गाडी पार्क करतो आणि आलाच नाहीये लास्ट पर्यंत बघायला. कुठून जायचंय? थांबा, let me reach.
तर अशी नाचवली जाते आमच्या शिवतरमध्ये आमच्या देवाची पालखी. तर जेव्हा आम्ही ना घरोघरी ती पालखी घेऊन जातो, म्हणजे जेव्हा देव घरामध्ये येतात, मग त्यांची ओटी भरली जाते, पूजा केली जाते, तेव्हा एका घरातून दुसऱ्या घरात असं दोन मिनटं जरी चालायचं असेल ना तरी तो खांदा दुखायला लागतो, एवढी जड असते ती पालखी. म्हणजे चार ते पाच जणं जेव्हा ती पालखी पकडतात तेव्हा आम्हाला ती घेऊन जाता येते एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती. पण जेव्हा ही रात्री पालखी नाचवली जाते तेव्हा ती एवढी हलकी असते की तुम्हाला वाटणार पण नाही की तुमच्या खांद्यावरती काहीतरी आहे, एवढी ती हलकी असते पालखी. तर अशी आहे ती देवीची महिमा, देवीची जादू की काहीच वाटत नाही नाचवताना, खूप हलकी होते ती पालखी.
आता आम्ही निघालेलो आहोत. अजून चालू आहे, नाचवत आहेत, पण आम्ही निघालो. परत तेवढं लांब जायचंय म्हणून. हॅलो, कुठे चाललात तुम्ही?
आता आम्ही पालखी संपवून चाललो घरी, या अंधाऱ्या घनदाट जंगलातून.
घनदाट जंगलात. बाप, बॅक टू पवेलियन.
शेवट आहे.
अर्धवट अर्धवट राहिलेली झोप पूर्ण करायची आहे ह्या माणसाला. मला झोप येईल हे कठीण वाटतंय मला. बघू.
Good morning. So काल रात्री आलो आणि काय खेळत होतो आम्ही, लुडो खेळत होतो आणि मग झोपून गेलो. झोप पण येत नव्हती थोड्या वेळ, पण नंतर मस्त गारवा झालेला, मग झोपलो. सो विसरूनच गेलो व्लॉग गुड नाईट करायला किंवा स्टॉप करायला. सो आता उठल्या उठल्या आधी व्लॉग चालू केला. So good morning. आणि आजचा प्लॅन असा आहे की आता आपल्याला इथून निघायचं आहे आणि आपल्याला दापोलीला जायचं आहे आपल्या मंडणगडच्या घरात. सो आज तिथे राहायचं आहे. सो आता फ्रेश होतो आणि थोड्या वेळात निघतो जायला दापोलीला. समोर मस्त चूलमध्ये पाणी गरम होतं.
आता मी ओळख करून देतो मावशींची. तर या मावशी कोण? ह्या आहेत माझ्या
पप्पाची मावशी आणि काकी. माझ्या हा तुला नाही, त्याच्या तुला सख्खे चुलत भाऊ त्याची बहीण.
पप्पांची मावशी आणि काकी. म्हणजे माझ्या पप्पांचे जे चुलत भाऊ आहेत ना, बायको.
हा.
हा, सो त्याचं दोन्हीकडून नातं आहे म्हणून मावशी पण आहे आणि असं पण आहे.
मला माझ्या आजो आजी आणि आजोबांनीच लग्न लावून दिले.
हा, म्हणून सो या आहेत काकी मावशी जे काय आहे ते, रेखा काकी मावशी रेखा मोरे, त्या राहतात बोरिवलीला.
हा.
हे आहेत दादा, हे ही आजी म्हणजे पप्पांची बापरे, माझ्या आजोबांच्या भावाची बायको. हा बरोबर ना मम्मी? आजोबांच्या भावाची बायको का?
आजोबांचे का हे आजोबांचे काका, आजोबांचे सख्खे भाऊ त्यांच्या मुलगा.
आणि हे आहे तुका काका. हे तुका काका राहतात कळव्यातच, हे कळव्या नाक्यालाच राहतात. सो हे आहेत माझे काका आणि ही आहे माझी आई. आम्ही तो स्टूल इथून हडपलेला आहे, तर निघतोय. ही आहे सगळ्यांची ओळख. आणि हे आता सध्या हेच सांभाळतात, इकडे येऊन ते आठ दिवस राहून साफसफाई करून पाणी भरून सगळ्या गोष्टी. आम्ही एक दिवसासाठी येऊन जातो, पण सगळं सामान साफसफाई ते करतात. सो येस, चलो आता निघतोय. आता अजून एका देवळात जायचंय, मग घरी. घरी नाही, मंडणगडला. घरी काय, चला. गाडी थांबवतो ना की मी जाऊच शकत नाही आतमध्ये, मध्येच मुद्दाम. चला bye Bye bye.
Bye bye, okay, bye bye. जाऊ सावकाश सावकाश.
हो बाय बाय नाही, पुढे
हो.
थांब थांब थांब, थांब, करू नको.
बघ बघ कसा मुद्दाम.
हा, चला.
ही आमची जी भावकीची कुलदेवता आहे,
ए, सुयश.
तर आपल्या भावकीची कुलदेवता आहे.
हा, कुलदेवता.
सो हे दादांचं घर आहे बेसिकली, आणि तिथेच आतमध्ये
नमस्कार.
दाखव म्हणा मला काकाचं घर आहे ते.
आहे ते.
तेच म्हणजे जे ज्यांनी सर्व खोटे करता घोर करून पिसावरे पोरग्याच्या काम.
सो हे असं छान डेकोरेट केलंय.
जरा आराम कर ना.
हे आतमध्ये पण याच्या लाईट आहे, जे जे पूजा किंवा फंक्शन असेल तेव्हा आम्ही लावतो.
त्या मोठ्या कंपन्या ऐकायचे नाही, ते आपलंच खरं करतात.
हे जे मूळ घर आहे ना, त्यांचंही घर आहे. सो इथे निघताना नेहमी नारळ फोडून निघायला लागतं घरट्यावरती. सो हे ते मूळ घर आहे. सो तिथे नारळ फोडला, पाया पडलो आणि आता इथून निघतोय. चलो निकलते है, चलो बाय बाय. सो हे आहे आमचं मानेंचं दुकान. पण आता मला पाहिजे होतं घावण्याचं पीठ, जे संपलंय ते संध्याकाळी मिळेल, पण आता मी वड्याचं घेऊन जातोय, संध्याकाळी भेटेल. त्यांचं पीठ खरंच छान आहे घावण्यांचं. तुला काय पाहिजे? थंडा थंड आहे काय पेप्सी?
पेप्सी पेप्सी पाच वाजले.
हा नाही, चार दे. तुला वड्याचं पीठ पाहिजे?
नाही नाही, वड्याचं पीठ आमच्या घरी घरगुती आहे.
त्याला घावण्याचंच पाहिजे होतं.
नाही तर राहू दे, कोणाला आणायला नको सांगू, उगाच त्रास होतो परत.
जाऊ दे. नाही काय मावशी आणतील. काहीतरीच मस्त आहे पेप्सी. आणि चार खाल्ल्यात, माझी दुसरी चालू आहे आणि मागे खातायत लोक. हम्म छान आहे. It is like ice cream. मस्त. आता मी निघालोय मंडणगडला.
अरे आईस्क्रीम पेक्षा भारी लागते.
ऍक्च्युली आईस्क्रीम पेक्षा भारी लागते. कलर पेप्सीचा आहे. मोमेंट्स लेटर.
उद्या आला बुधवार.
त्याच्याकडे वस्ती नाही पाणी.
चावून खाल्ली त्यांनी सगळी पेप्सी. दाता सगळे प्रवासी असे आनंदात आहेत, कारण का आता आम्हाला रेंज येणार आहे तब्बल चोवीस तासांनंतर. तो हा जरा माणूस जास्तच खुश आहे, तो पेप्सी खातोय आनंदात. तर रेंज थोड्या वेळात.
केव्हा तरी आला सुट्टी तर ये ना तुझे जेवायला.
भांडण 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 भांडण
कुठे राहा नको
खायला काहीतरी
भांडा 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 भांडा
मला काही, ठेव तिथे. काय ना आमच्या दोघींचं भा मुलीचं नाही तर तू कशाला करतोस? ठेव का तिथे, मला काही नको, तू ठेव.
तुम्हाला काहीतरी का इथे टाइमपास मग काहीतरी खा.
नको नको, टाइमपास आहे. मी काही काय खाणार.
भांडण भांडण. काय तो कॉन्फिडन्स. हेच गावला हे तिथून इथून इथून. मी त्याला बोलतो नाही रॉंग रस्ता आहे, रॉंग रस्ता आहे, रॉंग रस्ता आहे, बट he was confident आणि बरोबर होता रस्ता. बरोबर आलो आम्ही. आता फाईव्ह मिनिट्स आपल्या घरी पोचलो. सो आता पाण्याचा क्रेट आणि भाज्या घेतल्यात. सो आता बुर्जी पाव खायचा प्लॅन आहे, पाव खायचा प्लॅन आहे. पटकन काहीतरी बनेल असं, because आम्ही ज्या तुम्हाला माहिती असेल मंडणगडला आपण आलो की साक्षीमध्ये जेवतो, पण नेमकं ते हॉटेल बंद आहे. सो त्याच्यामुळे माझ्या मनाला असं ठेच पोचलेली आहे, पण ठीक आहे. सो आता मग बुर्जी पाव बनवून खाणार. ह्याचं काय नाही नाही बरोबर नाही बोललो असं.
वाक्यरचना
काय काय वाक्य रचना चुक ते चुकतच असते, माहितीच आहे तुम्हाला.
वाक्यरचना.
जाऊ दे. एवढ्या बॅग्स आहेत. पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आज आम्ही हुशारपणा केलाय. आम्ही आधीच एका दादाला सांगितलेलं की साफ करून ठेव, सो त्यांनी ऑलरेडी साफ करून ठेवलेलं आहे. सो ह्या टायमाला तुम्हाला कंटेंटमध्ये घर साफ करणं दिसणार नाही, कारण का घर आणि main the balcony is clear, like crystal crystal clear. So everything is good, everything is good, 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 good. हा, पोचलो आपण एकदाच बाबा. आणि पाणी सुद्धा भरलेलं आहे, ह्याचा काय आनंद वेगळाच. पाणी भरलेलं आहे. हे बघा जुगाडू. चलो, we are back to Mandangad. So आता बनवतो मी बुर्जी, आणि मम्मीला सुरीने कापता येत नाही, तिला विळीने कापता येतं. सो तिने आता मला सांगितलंय काप बारीक, कापतो आणि खातो आणि आराम करतो आणि भेटतो परत.
अरे
येस, ह्याच्याबद्दलच मी आता बोलत होतो. सो प्रेम is here. हा कोण आहे ते सांगतो मी तुम्हाला.
मस्त आहे, बराच ना.
मस्त एकदम. प्रेम मला सांगतो इथे परत पिल्ल होती. ग्रोथ आहे आमच्या घरात, ग्रोथ. पण आम्ही ती घेऊन जाऊन दुसरीकडे ठेवतो. पण मग चांगलं साफ केलं लगेच, छान साफ केलं.
त्यांनी काकी आलेल्या.
Weather is nice. आता या लाईट्स परत चालू करूया रात्री सगळ्या. सो स्वीट ऑफ प्रेमनी आम्हाला लिंबू सरबत बनवून ठेवलेलं. सो तो लिंबू सरबत घेऊन आलाय बिचारा.
तर तुम्ही याला लास्ट दोन ब्लॉगमध्ये नसेल बघितलं, because हा वरतीच राहतो बेसिकली. त्याचं घर दाखवेन मी, खूप सुंदर आहे. पण त्यांनी हे बनवून आणलं आणि आता आज तो आहे माझ्यासोबत, सो काही टेन्शन नाही आहे. हे बापरे, थांबा एक मिनिट. Is just a sweet. कारण का लास्ट टाइम मी खूप वर्षांआधी जेव्हा यायचो तेव्हा तो असायचा, तो खूप छोटा होता आणि आज मी एवढ्या वर्षानंतर त्याला बघितलंय. मोठा झालाय आता, खूप मोठा झालाय. Very helpful, very nice person. So भेटवतो त्याला थोड्या वेळात फुरसतीने. थांबा, आधी जेवण बनवून कांदा कापतोय, भेटवतो. आता रेडी आहे स्ट्रीट स्टाईल बुर्जी. आता जेवायला बसतोय, खातो आणि भेटतो.